एरवी सत्तेच्या राजकारणापासून दोन हात दूर राहिलेल्या दक्षिण भारत जैन सभेत आता सत्ताकारण आणि वर्चस्ववादाची लढाई सुरू झाली. माजी आमदार प्रकाश आवाडे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यातील वर्चस्वाची छुपी लढाई आणि त्यात माजी खासदार राजू शेट्टी यांनी घेतलेला सहभाग यामुळे समाजाच्या शिखर संस्थेच्या अध्यक्ष निवडीवरून तणाव निर्माण झाला आहे. अध्यक्ष निवड बैठकीनंतर झालेली तोडफोड, गुंडागर्दी सभेच्या इतिहासातील काळा दिवस असल्याची भावना समाजातून व्यक्त होतीये. गेल्या 4 दशकांपासून अधिक काळ जैन सभेवर आवाडे कुटुंबियांचा वरचष्मा राहिला आहे. याआधी रावसाहेब पाटील बोरगावकर यांची निवड तशीच झाली होती, मात्र ते स्वतंत्र विचाराने काम करत होते. त्यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या अध्यक्षपदावर केंद्रीय उपाध्यक्ष भालचंद्र पाटील यांची निवड झाली. सांगली जिल्ह्याला मोठ्या कालांतरानं मान मिळाला. भालचंद्र पाटील हे देखील कल्लाप्पाण्णा यांचेच मानसपुत्र, त्यांचाच हात धरून पुढे आलेले उद्योजक. आता मात्र आवाडे गटाने भालचंद्र यांच्या विरोधात चक्रव्यूह का रचला याची समाजात चर्चा होते. भालचंद्र पाटील स्वतंत्र विचाराने काम करतात. गेल्या 6 महिन्यात त्यांनी उद्योग व्यवसाय विकासातून जैन तरुणांना बळ देणे, आरोग्य जागर, शिष्यवृत्ती रकमेत वाढ, पुण्यात हॉस्टेल, प्रगती आणि जिन विजयचा विस्तार आणि 6,000हून अधिक सभासद वाढ असे महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यांनी सलग 3 वर्ष संधी मिळावी याबाबत बहुतांश मतदारांचा कल होता, तो बैठकीत दिसला. निवृत्त प्राध्यापक DA Patil यांना या पदावर नेमण्याचा माजी आमदार प्रकाश आवाडे यांचा प्रयत्न होता. राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं मत भालचंद्र किंवा सांगलीचे सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांच्या बाजूने होता. हा विचार मांडणाऱ्या राजू शेट्टी यांनी या सामाजिक विषयात घेतलेली उडी आश्चर्यजनक ठरली. कोल्हापूर जिल्ह्यातील 3 नेत्यांच्या सत्ताकारणाचा परिणाम म्हणून अध्यक्ष निवडीत राडा झाला. भालचंद्र पाटील यांच्या बाजूने 72 पैकी 68 मतं राहिली. 4 जणांनी DA Patil यांना समर्थन दर्शवलं. त्यानंतर काही युवकांनी आणि त्यानंतर भाडोत्री गुंडांनी सभेत राडा केल्याचा आरोप केला जातोय. DA यांच्या समर्थकांनी त्यांना अध्यक्ष घोषित केलं आहे. सभेच्या मध्यवर्ती कार्यालयातील वातावरण तापलेलं आहे. त्या ठिकाणी कब्जा घेण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो अशी भीती व्यक्त केली जात आहे. त्यातून पुन्हा संघर्ष वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यात समाजाच्या धोरणांना हानी पोहोचते आहे. अधिक समाजाभिमुख होत असलेल्या जैन सभेला पुन्हा एकदा राजकीय अड्डा बनवू नका, समाजहिताचे ते केंद्र राहिलं पाहिजे अशा उघड भावना आता व्यक्त होऊ लागल्या. मागे ढकलण्याचा प्रयत्न. दक्षिण महाराष्ट्रात प्रामुख्याने कोल्हापूर जिल्ह्यातून जैन समाजातील नेतृत्व पुढे आलं. त्यात आवाडे, यड्रावकर आणि शेट्टी यांचा अग्रक्रमाने नामोल्लेख केला जातो. सांगली जिल्ह्यातून पुढे आलेल्या नेतृत्वाला सामाजिक पातळीवर संधी कमी मिळाली. ज्यांनी ते प्रयत्न केले त्यांना बाजूला करण्यात आलं. जैन समाजाचं नेतृत्व करण्याच्या स्पर्धेत जैन समाजाला मागं ढकलण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप आता केला जातोय. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.